पंतप्रधानांसह इतरही भाजपा नेत्यांच्या झंझावाती प्रचारसभा देशभरात सुरू आहेत. भाजपाचे स्टार प्रचारक आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये प्रचारसभा घेणार आहेत. अमित शहा आज भाजपा आणि महायुतीच्या उमेदवारांसाठी चार प्रचारसभा घेणार आहेत. शहा आज आंध्र प्रदेशमध्ये हिंदपूर इथं एका सार्वजनिक बैठकीला संबोधित करतील. तर ते तेलंगणामध्ये आदिलाबाद, निजामाबाद, मलंकागिरी इथं तीन प्रचारसभा घेणार आहेत. भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज ओडिसामध्ये प्रचारसभा घेतील. नड्डा राज्यात विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं मतदारांना संबोधित करतील. तसंच ते विधानसभेसाठी पक्षाचा जाहीरनामा जाहीर करणार आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर ओडिसाच्या कटक इथं पक्षाच्या बैठकीत सहभागी घेतील. बैठकीत निवडणुकीच्या प्रचारावर चर्चा होईल. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव ही आज राज्यात प्रचारावर जोर देतील.